जिंतूर सेलू तालुक्यातील शिक्षकांच्या रिक्त जागा भरा असे निवेदन आमदार विजयराव भांबळे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले. जिंतूर व सेलू तालुक्यात शिक्षकांच्या अनेक जागा रिक्त असल्याने पालकांचा ओढा खाजगी संस्थांकडे जास्त होत आहे व विद्यार्थी संख्या कमी होऊन जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षक आणखीन कमी केले जात आहेत. परिणामी विद्यार्थ्यांची गुणवत्ता कमी होत आहे. तसेच अनेक शाळांमध्ये शिक्षकांची संख्या अपुरी असल्याने गावातील पालक विद्यार्थ्यांना मजूर म्हणून ऊस तोडणीसाठी सोबत घेऊन जात आहेत. यामध्ये जिंतूर तालुक्यात प्राथमिक शिक्षक चौतीस, माध्यमिक शिक्षक अकरा, पदवीधर शिक्षक अठ्याहत्तर, मुख्याध्यापक तेरा, तर सेलू तालुक्यात प्राथमिक शिक्षक तीस, माध्यमिक शिक्षक चार, पदवीधर शिक्षक एक्केचाळीस, मुख्याध्यापक अकरा अशा एकूण दोनशे बावीस शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत. त्यासाठी जिंतूर सेलू तालुक्यातील शिक्षकांच्या रिक्त जागा तात्काळ भरण्यात याव्यात, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा लेखी इशारा माजी आमदार विजयराव भांबळे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद परभणी यांना दिला आहे. यावेळी सोबत प्रसादराव बुधवंत, रामराव उबाळे, अजय चौधरी, मुरली मते, गजानन कांगणे, नंदुभाऊ अंबोरे, राहुल घुगे, गणेश घुगे इत्यादींसह पक्षाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.